नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र लोकनायक.
परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री माननीय नामदार मेघनादीजी बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी आदरणीय संतोष भाऊ मुरकुटे साहेब यांचा अभिषिंचन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. पेठशिवणी जिल्हा परिषद सर्कलच्या माजी जिल्हा परिषद सदस्य.
हजारोच्या संख्येत आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन संतोषभाऊ मुरकुटे यांचा अभिष्टचिंतन सोहळा. परभणी जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ मुरकुटे यांचा दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी पेठशिवणी या ठिकाणी हजारो नागरिकांच्या समवेत आईवडिलांचा आशीर्वाद घेऊन पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून त्यांचे वडील त्र्यंबक आब्बा मुरकुटे हे उपस्थित होते. पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, संजय भाऊ कोडगे, भाजपाचे प्रदेश सचिव किरण पाटील, देविदास राठोड, भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष गोविंद अण्णा केंद्रे, ज्ञानोबा मुंडे, जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, माजी जिल्हाध्यक्ष सुभाष कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य गणेशराव रोकडे, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका प्रेरणाताई वरपुडकर, भरत घंदाट, प्रभाकर आप्पा वागेकर, व्यंकटराव तांदळे, भागवत बाजगीर, नंदेश्वर बल्लोरे, सदाशिव आप्पा ढेले, गोपीनाथ तुडमे, लक्ष्मणराव रोकडे, पालम तालुका अध्यक्ष मल्लिका अर्जुन लांडगे, संजय मोहिते, गंगाखेड तालुका अध्यक्ष रवी जोशी, कैलास रुद्रवार, गौतम हत्तीअंबिरे, सविता संतोष मुरकुटे, गंगाबाई मुरकुटे, पेठशिवणी सर्कल येथील सर्व मोठ्या संख्येने नागरिक यावेळी उपस्थित होते. संतोषभाऊ मुरकुटे बोलताना म्हणाले की मी राजकारणात पैसे कमवण्यासाठी नाही आलो. जनसामान्याची सेवा करणे हा माझा उद्देश असून मला समाजकार्याबद्दल काहीतरी मर्यादा निर्माण होत होत्या, त्या अनुषंगाने मी या राजकारणामध्ये प्रवेश केला आहे. माझा पिंड आहे समाजकार्य करणं आणि शेवटपर्यंत मी समाजकार्य करत राहणार, असे यावेळी संतोष मुरकुटे यांनी सांगितले आहे. मंचावर उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांनी संतोषभाऊ मुरकुटे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्त त्यांना शुभेच्छा व्यक्त करीत त्यांचं कौतुक केले आहे.
या ठिकाणी जमलेले सर्व माझे बंधू भगिनी आणि ज्यांचा आज अभिष्ट चिंतन सोहळा आहे, असे सत्कार मूर्ती आपले सर्वांचे लाडके आदरणीय संतोष भाऊ मुरकुटे, त्यांच्या पत्नी आमच्या वहिनी सविताताई मुरकुटे, आमच्या आई साहेब, सर्वच मंचावर उपस्थित आपल्या संतोष भाऊंना शुभेच्छा देण्यासाठी जमलेल्या माझ्या बंधू भगिनींना मला सांगायचं की माझ्या पूर्वीच्या भाषणांमध्ये सगळ्यांनी संतोष भाऊ भाऊंबद्दल सांगितलं की खरंच गोविंदांना संतोष भाऊंच्या चेहऱ्याकडे बघितलं की संतोष वाटतो, मनाला संतोष होतो की हा व्यक्ती प्रामाणिक व्यक्ती आहे, हा व्यक्ती कुणाचं कधी वाईट चिंतूच शकत नाही, प्रत्येकासाठी मला काहीतरी चांगलं करायचंय, हीच भावना, हाच विचार मनाशी बांधून कष्टातून कमवलेल्या आपल्या जे काही आहे त्यातून समाजाची सेवा कशी करता येईल यासाठी राजकारणाचं माध्यम निवडलं. कारण की संतोष भाऊ बोलताना मला कधी कधी सांगतात की दीदी मी राजकारणात यायचा विचार केला, कारण की एवढं माझं काम आहे, एवढा मोठा व्यापार आहे माझा, इतकं मोठं मला त्यांचा उद्योग व्यवसाय आहे. मी म्हणलं संतोष भाऊ एवढं चांगलं उद्योग व्यवसाय, चांगलं राजासारखं राहणं, कुठल्याही उद्योगपतीचं बघा आज किती थाटात राहतात सगळेजण, कशाला ह्या चोवीस तास लोकांसाठी राब राब राबण्याच्या ह्या क्षेत्रामध्ये आपण आलात. तर म्हणे दीदी मी समाजसेवा माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून, माझ्या परिवाराच्या माध्यमातून करत आहे, पण त्या राजकारणाच्या माध्यमातून एका चांगल्या पदावर जर मी गेलो तर मोठ्या प्रमाणामध्ये लोकांची मी सेवा करू शकतो. ते अधिकार आल्यानंतर चांगल्या पद्धतीने मी या ठिकाणी सेवा करू शकतो. माझ्या मनामध्ये मला लोकांना जे करायचंय ते हजारोंच्या लाखोंच्या संख्येमध्ये मी लोकांसाठी करू शकतो, म्हणून मी हे माध्यम निवडलेलं आहे. आणि प्रत्येक वेळी जसं संजय भाऊनी कोडगे साहेबांनी सांगितलं की कोणाचाही फोन येऊ, कधी कुणाने काही अपेक्षा करो, त्यासाठी कुठलीही अपेक्षा न ठेवता, मनामध्ये कसलीही आडी न ठेवता त्याला सढळ हाताने मदत करण्याचा नेहमीच आपल्या संतोष भाऊचं काम राहिलेलं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. किरण भाऊ, तुम्ही सांगितलं की येणाऱ्या विधान परिषद आहे, आपल्या केंद्रीय अण्णांनी सांगितलं कधीतरी रात्री फोन येईल आणि पक्ष संतोष भाऊच्या कामाची दखल घेईल, यात तीळ मात्र शंका नाही. कारण एवढ्या मोठ्या संख्येने जमलेला जनसमुदाय सांगतो की संतोष भाऊ जे करतात ते कुठल्याही स्वार्थाशिवाय करतात, लोकांचं भलं माझ्या हातून व्हावं. संतोष भाऊ, तुम्ही नेहमीच जो एक हात मदतीचा गुरु आपण म्हणतो संतोष भाऊंच्यासाठी की एक हात मदतीचा, नेहमीच सरळ हाताने मदत करण्याचं काम संतोष भाऊ करतात. आणि आमच्या जिल्हा अध्यक्षांनी तर सांगितलंय की दोन हात मदतीचे आता संतोष भाऊच्या आम्हा सगळ्यांना लागणार आहेत. पण तशाच पद्धतीने एक हात नाही तर दोन हात सगळं सरळ मनाने नेहमी मदत करणारे संतोष भाऊ आपल्या सेवेसाठी हजर असतात.
संतोष भाऊनी त्यांचा राजकीय अनुभव सांगितला, ह्या पेठ शिवणीच्या परिसरामधल्या लोकांच्या अडचणी सांगितल्या. संतोष भाऊ आणि खास सविताताई, मी तुम्हाला सांगते, आप्पा मला माहिती आहे ह्या पेठ शिवणीकरांचं मनच खूप मोठं आहे आणि बोर्डीकरांचं माझ्याशी आणि पेठ शिवणीकरांचं एक वेगळंच नातं आहे. ह्या पेठ शिवणीमध्ये मी काही वर्षापूर्वी मुक्काम सुद्धा केलेला आहे आणि सगळ्यात मोठी आबा आठवण म्हणजे ह्या पेठ शिवणीतून दीडशेच्या वरती लोक माझ्या लग्नामध्ये लोकां वराड्यांना वाढण्यासाठी आले होते. हे नातं आमचं पेठ शिवणीकरांचं, बोर्डीकर परिवाराचं, मेघना दिदीचं ह्या पेठ शिवणीच्या लोकांसोबत आहे. हे पेठ शिवणीचे लोक मन मोकळे, एकदा का कोणाला मनामध्ये स्थान दिलं तर ते त्याला दूर करत नाहीत. म्हणून सविताताई तुम्ही बिनधास्त राहा. आबांनी तर इथं आपली जिल्हा परिषद सदस्य म्हणून जाहीर केलं आणि संजू भाऊ कोडगे इथं जे की मी जरी पालकमंत्री असले तरी आमच्या पक्षाची शिस्त आहे, आपल्या संघटन मंत्र्याच्या परमिशन शिवाय आपल्याला जाहीर करता येत नाही. पण आता मला माहिती एवढा मोठा जनसमुदाय आणि एवढं सुंदर प्रेम करणारी मंडळी बघून संजू भाऊ पण काही नाही म्हणणार नाहीत. आणि सविताताई तुम्ही बिनधास्त ह्या जिल्हा परिषद सर्कल मधून भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार म्हणून आपल्या सविताताई संतोषराव मुरकुटे या ठिकाणी आम्ही सगळेजण जाहीर करतो. करू ना कोडगे साहेब? केलंय बघा आधीच. आणि संतोष भाऊनी सांगितलं म्हणजे पेठ शिवणीच्या लोकांच्यासाठी पाणी पुरवठ्याची योजना, या मंदिर, रस्ता, रोड हे सगळ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. पाणी पुरवठा आणि स्वच्छता मंत्री म्हणून काम करते. आपल्या पालम तालुक्यातल्या पासष्ट गावांच्या पाणी पुरवठ्याची योजनेची जी संतोष भाऊनी सांगितलं ती योजनेला आधी तर एक डिप्पी लावलं तर डिप्पीच चोरून नेला, लाईन कनेक्शनच तोडून टाकलं. अशा प्रकारचे अनेक त्या ठिकाणी अडथळे आले आणि म्हणून पासष्ट गाव योजना आपली यशस्वी झाली नाही. परंतु आपल्या देवाभाऊनी निर्णय केलेला आहे की अशा सगळ्या मोठ्या पाणी पुरवठा योजनांना आपण सोलार लाईटचं कनेक्शन देणार आहे. कारण की दुर्दैवाने आपल्याकडे लाईटचं बिल भरत नाहीत आणि मोठं बिल येतं आणि मग लाईट आपलं कनेक्शन कट करतात, मग पाणी आपल्याला पंधरा पंधरा दिवस भेटत नाही. अशी कुठलीही अडचण होऊ नये म्हणून ह्या पासष्ट गाव पाणी पुरवठा योजना तर पूर्ण कार्यान्वित करण्यासाठी आपण प्रयत्न करणारच आहोत आणि ती कायम टिकून राहिली पाहिजे, कुणीच मध्ये तोडलं नाही पाहिजे, अडवलं नाही पाहिजे, यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. पण पेठ शिवणीसाठी आपल्याला पाण्याची, मग तुम्ही चांगला डी पी आर बनवा. संतोष भाऊ आपण सांगितलं या ठिकाणी नदीवरून पाणी आपल्याला पेठ शिवणीसाठी भरपूर पाणी आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे की ग्रामीण भागातल्या प्रत्येक व्यक्तीला पंचावन्न लिटर पर व्यक्ती असं पाणी द्यायचंय आणि ते देण्यासाठी तुम्ही तेवढे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहात, एवढे अनुभवी तुम्ही मोठे मोठे कामं या महाराष्ट्रामध्ये तुम्ही करत आहात, ह्या ही मी जाणते. आणि म्हणून आपल्या पेठ शिवणी काय, पालम काय, गंगाखेड काय, परभणी मधल्या कुठल्याही पाणी पुरवठा योजनाला निधीची कमतरता आम्ही पडू देणार नाही. आता जरी निधी देण्यासाठी जरा उशीर झाला असेल पण यापुढे आपल्याला निधीची कमतरता भासू देणार नाही. आणि ह्या पेठ शिवणीच्या आणि परिसरातल्या पाण्याची कायमस्वरूपीची अडचण दूर करण्याचा शब्द आपल्याला आज ह्या मंचावरून देते. पालकमंत्री म्हणून आपल्याला मग मंदिरांच्यासाठी, सभामंडपांच्यासाठी, रस्त्यांच्यासाठी निधीची आपण मागणी केली, कुठल्याही निधीची कमतरता आपल्याला यापुढे राहणार नाही हे सुद्धा मी या ठिकाणी आपल्याला सांगते. पेठ शिवनी सर्कल मधील गुंज येथील रामरावजी काळे यांनी एकवीस गुंठे जमीन शाळेसाठी दिलेली आहे, त्यांचं सुद्धा स्वागत आपण या ठिकाणी केलं पाहिजे. एवढ्या मोठ्या मनाची माणसं या परिसरामध्ये राहतात आणि त्यांना जपणारा नेतृत्व संतोष भाऊ तुमच्या रूपाने मिळालेलं आहे. मला खात्री आहे की तुम्हाला ही मंडळी डोक्यावर घेऊन नाचतील, कारण की त्यांना माहिती आहे तुम्ही कुठल्या स्वार्थासाठी राजकारणामध्ये आले नाहीत. ह्या जिल्ह्यातील लोकांना दाखवून द्यायचंय की एक निर्मळ मनाने एक व्यक्ती, एक भाऊ आपला ह्या क्षेत्रामध्ये आल्यानंतर कशा पद्धतीने काम करू इच्छितो. कारण की
कार्यक्रमाला यशस्वी होण्यासाठी मदत केली, वेळ दिला ते सर्वजण माझ्या मित्रांनो, आज माझ्या वाढदिवसाला मी माझं सौभाग्य समजतो की आजच्या या कार्यक्रमाला माझ्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या जिल्ह्याच्या लाडक्या पालकमंत्री मेघना दिदी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक संजीवभाऊ कोडगे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. मी मागील मला दिदींनी विचारलं, भाऊ तुम्ही किती वर्षापासून राजकारणात आहेत? तर मी जवळपास आज मला तेरा चौदा वर्ष होत आहे. मागच्या तेरा चौदा वर्षापासून मी सुरुवातीला मी समाजकारण, माझा मुख्य उद्देश होता की राजकारणाचा यायचा उद्देश नव्हता, पण मला समाजकारणाची आवड होती. समाजकारणाच्या माध्यमातून मी समाजकारण, समाजसेवा करण्याचा निश्चय केला होता. पण मी किती चांगल्या स्थितीत असलो, माझ्याकडे किती चांगले दोन रुपये म्हणजे पैसे असले तरी मला जे काही समाजकारण करायचं आहे, गोरगरिबांची सेवा करायची आहे, गोरगरिबांचं कल्याण करायचं आहे, त्यांना मदत करायची आहे, त्याला नक्कीच मर्यादा येतात. आणि जर राजकारणामध्ये एखादं चांगलं आपल्याकडे पद असेल, आपण लोकप्रतिनिधी असू, तर त्या पदाच्या माध्यमातून आपल्याला खूप जास्त लोकांची आपल्याला सेवा करता येईल, याच एका उद्देशापोटी मी समाजकारणासोबत राजकारणामध्ये आहे. मी माझा मुख्य उद्देश राजकारणात येऊन पे पैसे कमवणं नाही. मला जेवढी समाजाची सेवा करता येईल ती सेवा माझ्या हातून व्हावी एका एवढ्याच उद्देशापोटी मी आज तुमच्या समोर उभा आहे. मंचावरील सर्व मान्यवरांनी माझ्याबद्दल सांगितलं. मला आमचे वडील आबांनी सुद्धा माझ्याबद्दल तुम्हाला खूप काही सांगितलं.
आबांची जी काही माझ्यावर शिकवण आहे, जे संस्कार आहेत, त्या संस्काराला मी माझ्या समोर आदर्श मान.